Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाहीत घरफोडी, पोलिसांचा तपास सुरू. सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सिंदेवाही शहरातील विद्याविहार कॉलनीत अज्ञात चोरांनी विशाल धनराज लायनकर यांच्या घरात चोरी केली. घर रिकामे असताना चोरांनी कपाट फोडून सोन्याचे मणी व पदक, चांदीचे दोन जोडवे, चाळ आणि नगदी असा मिळून सुमारे शेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना रात्री घडल्याचे प्राथमिक तपासात समोर आले असून दुसऱ्या दिवशी सकाळी लक्षात आल्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. विशाल लायनकर आणि त्यांची आई गावी गेल्याने घर बंद होते. त्याचा फायदा घेत चोरांनी चोरी केली असावी असा पोलिसांचा संशय आहे. पोलीस ठाणे सिंदेवाही तोंडी फिर्याद नोंदवून तपास सुरू करण्यात आला आहे. चोरीतील मुद्देमाल शोधण्यासाठी पोलीस पथक घटनास्थळी चौकशी करत आहे. पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पी I Bhushan Yuvraj Patil आणि त्यांच्या टीमने तपासाची सूत्रे हाती घेतली आहेत. परिसरातील नागरिकांमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने चिंता व्यक्त केली जात असून पोलीस प्रशासनाने सर्वांना घरातील मौल्यवान वस्तू सांभाळण्याचे व सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. चोरी करणाऱ्यांचा लवकर शोध लावून त्यांना अटक करण्यात येईल असे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे. Vande Maharashtra T V media, Roshan Khanpure, Chandrapur.
Sindewahi Vidyavihar कॉलनीमध्ये अ, विशाल लाईनकर यांच्या घरी शुक्रवारी रात्र चोरी झाली. त्या चोरीमध्ये सोना, पैसे अशी रोख रक्कम अज्ञात चोरांनी चोरून नेली. घरफोडीच्या वेळेस अ, विशाल लाईनकर हे बाहेरगावला असता चोरांच्या चोरांनी लक्षात घेतले की घरी कोणी नसताना तो डाव पाहून घरफोडी केली. त्याबद्दल थोडक्यामध्ये आपण विशाल लाईनकर यांच्याकडून जाणून घेऊया.
शुक्रवारला मी सायंकाळी सात वाजता बाहेरगावी गेलो असता अं, रात्रीच्या सुमारास कोणतरी ल- गेटचा ताला तोडून वगैरे घरात शिरले असावे आणि त्यांनी स- घरातलं सामान वगैरे इतरत्र पसरवून, अलमारी फोडून वगैरे त्यांनी सोनं आणि रोख रक्कम वगैरे अशी चोरीला नेले त्या चोरांनी.
रिपोर्ट झाली तर पोलिसांचं काय म्हणणं आहे?
रिपोर्ट केल्यानंतर स- पोलिसांनी पंच येऊन पंचनामा वगैरे केला आहे आणि अजून पुन्हा त्यांची फिंगरप्रिंटसाठी वगैरे इतरत्र तपासासाठी पोलीस येणार म्हणून त्यांनी इतरत्र हात नका लावू म्हणून सांगितलं आहे आणि ते आज येणार आहेत पुन्हा ते.
तुमच्या एरियामध्ये काही असं संशयास्पद काही टिपण्या किंवा कोणावर काही संशय?
संशयास्पद म्हणजे आता हे फिरणारे फिरस्ती ते विकणारे वगैरे त्यांच्यावर संशय येतो.
स्टेशन सिंदेवाही येथे काल दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. यातील फिर्यादी ह्या विश विशाल धनराज लायनकर असून आरोपी अज्ञात आहेत आणि या घरफोडीमध्ये एकूण सोन्याचे, चांदीचे काही दागिने आणि पंधरा हजार रुपये नगदी रक्कम या घरफोडीमध्ये चोरी गेलेली असून एकूण शेहेचाळीस हजार पाचशे रुपयाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन सिंदेवाही करत आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.